मी सय्यद राहणार वडगाव गाठजा तालुका लोहारा जिल्हा असो आमची जमीन फक्त आहे कमीत कमी तीस हार चाळीस हार पन्नास हार एवढ्या जमिनीमध्ये आम्ही पाच पाच भाऊ आहोत हे पाच भाऊ म्हणजे तिच्यामध्ये तरी पण कसं तर आम्ही उपजीविका आमच्या भाऊत आहे तरी पण जे आमच्या बाजूचे जे बी लोक आहेत ते तुम्हाला तळत तुमच्याकडं करायचं इकडे करायचं तिकडे ते आम्हाला एकदम दाबादाबी कागदोपत्रीने दाब देऊन पोलीस फोर्स आणून जे बी आमच्यावर आणण्यावर चालू आहे तर हे मेहरबानी करून कलेक्टर साहेबांना एवढीच विनंती आहे की आमची जे बी आहे आमची तेवढ्या जमिनीवरच आमची उपजीविका आहे तर हे मेहरबानी करून आमचं कॅन्सल करावं हेच आमचे तातडीनं चौकशी करून जे आहे ते आमच्यावर आवाड नसलेल्या जमिनी सुद्धा त्यांनी येऊन पूर्ण झेंडे लावून हे लावून ते सगळं करून आणि आम्ही जरा पुढे गेलो तर पोलीस फोर्स आणून हे करून त्या मग काय झाले दिले आमचा तलाव कॅन्सल हो आम्ही अल्पबोधार शेतकरी आम्ही भूमिहीन होत आहे म्हणून आम्ही ठराव कॅन्सल हो म्हणून दिली नाव काय तुमचं गाव कुठलं आहे आणि काय कुठलं प्रकरण फुलसुंदर कैष्णाथ नामदेव गांजा वडगाव तालुका लोहरा जिल्हा धाराशिव कधी जमिनी कधी तुमच्या हे आमच्या एकोणीसशे त्र्याण्णव ला हा तलावाचा प्रस्ताव चालू झालेला आहे ला मान्यता मिळाली आहे आणि प्रशासकीय मान्यता मिळाली आहे आणि आम्हाला ही कसले आमच्या संमती नसताना हा तलाव झाला आणि ह्या तलावात एकूण या तलावात एकूण ब्याण्णव शेतकरी अल्प आहे ते आणि आम्हाला दहा गुंते पंधरा गुंठे सतरा गुंठे आणि पूर्ण आमच्या थोड्या थोड्या त्याच्यावर उदरनिर्वाह चालू असल्यामुळं आमचा हा तलाव कॅन्सल हो आणि आमच्या आगलं बगल्याची लोक आम्हाला त्रास देऊन आता उठाव करून आमचं तलाव हो म्हणून प्रस्ताव दिले ते त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं तुमच्या मागण्या जर मागणी झाल्या नाही तर पुढे काय करणार तुम्ही उपोषणाला बसून आम्ही काय करणार आता आम्हाला आत्मधनाचा दुसरा इशारा नाही आता उचलला का नाही उचल नाही कुणी कोणी उचलल्या माझ्या वाडीवायला ഗ്രാമപഞ്ചായ <imitation> വടഗാവിലും